बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी अविनाश बारगळ यांनी पदभार स्वीकारला. सदर पदभार आज शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान त्यांनी पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांची नुकतीच बदली झाली असून त्यांच्या जागी आज पोलीस अधीक्षक म्हणून अविनाश बारगळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अविनाश बारगळ हे अमरावती येथे गुन्हे अन्वेषण विभागामध्ये कार्यरत होते. तेथे त्यांची बदली होऊन बीड या ठिकाणी ते आज शनिवारी रुजू झाले आहे. आज शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या दरम्यान अविनाश बारगळ यांनी बीड जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक पदाचा त्यांनी पदभार स्वीकारला. यावेळी त्यांचे बीड पोलीस दलाच्या वतीने नंदकुमार ठाकूर, तत्कालीन पोलीस अधीक्षक, यांनी त्यांचे स्वागत केले.